तुमच्या आयुष्यात वारंवार आर्थिक अडचणी येतात का? पैशांची चणचण, खर्च जास्त आणि उत्पन्न कमी. जर तुम्ही या गोष्टींनी त्रस्त असाल तर सोमवारी फक्त हे उपाय करा. शिवाची कृपा तुमच्यावर असेल आणि धनप्राप्तीचे दरवाजे आपोआप उघडतील. सोमवार म्हणजे भगवान शिवाचा दिवस. शिव हा केवळ संहार करणारा नाही, तर संकटांवर उपाय करणारा देव आहे. पैशाच्या चणचणीवर शिवाच्या कृपेने कायमचा उपाय होतो. सोमवारी हे 5 उपाय नक्की करा. 1. सकाळी लवकर उठून स्नान करून शिवलिंगावर जलाभिषेक करा. शुद्ध जलात थोडंसं काळं तीळ टाका आणि ते शिवलिंगावर अर्पण करा. जसे हे जल शिवपरमेश्वरावर वाहतो, तसं तुमचं दुर्भाग्यही वाहून जातं. 2. शिवाला पांढरं फूल, विशेषतः Belpatra अर्पण करा. बेलपत्रावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा आणि शिवाला अर्पण करा. हा उपाय केल्यास अडकलेली कामं मार्गी लागतात आणि धनप्राप्ती होते. 3. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. हा मंत्र फक्त शब्द नाही, ही ऊर्जा आहे. ज्या घरात सोमवारी हा जप होतो तिथे कधीही दरिद्रता राहत नाही. 4. गरजूंना अन्न किंवा दुधाचा नैवेद्य दान करा. 5. शिवाच्या मंदिरात एक पांढरी फुलं असलेली फुलांची माळ अर्पण करा. पांढरं रंग म्हणजे शांती, समृद्धी आणि सौभाग्याचं प्रतीक. सोमवारी शिवाला पांढरी माळ अर्पण केल्यास घरात सुख, शांती आणि पैसा नांदतो.
हे उपाय करताना तुमच्या मनात श्रद्धा आणि समर्पण असू द्या. मग बघा, शिव स्वतः तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. दर सोमवारी फक्त 10 ते 15 मिनिटं या उपायांसाठी द्या. पैशाची चणचण, मानसिक अस्वस्थता, कर्जबाजारीपणा सगळं नष्ट होईल. शिव शंभो आपल्या कष्टांना यशाच्या रूपात परावर्तित करतो, पण त्यासाठी श्रद्धा आणि सातत्य पाहिजे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.